हाय फ्रेंड्स, चला बनवूया आपण चंपाकळी. स्वीट डिश आहे ही. त्यासाठी मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. मैदा छान गाळून घ्यायचा आहे. या पद्धतीने ग्लासाच्या मदतीने गाळून घेतला की तिथल्या तिथेच पडतो, इकडे तिकडे सांडत नाही. या पद्धतीने मैदा छान गाळून घ्यायचा आहे. तीन ते चार चम्मच तूप आपण छान कडकडीत गरम करून घेतलेला आहे, त्याचं मोहन द्यायचं आहे आणि सर्व मिक्स करून घ्यायचं छान. हाताने चोळून चोळून छान सगळीकडे तूप लागलं पाहिजे, या पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. बघा, मोहन आपल्याला एवढं पाहिजे की या पद्धतीने मो मूठ बांधली की ते एकत्र झालं पाहिजे. थोडंसं आता पिठी साखर टाकत आहे. यासाठी टाकत आहे पिठी साखर की थोडंसं गोड चव आली पाहिजे. तसं तर आपण पाकामध्ये टाकणारच आहोत. आणि थोडीशी कलोंजी, थोडंसं मीठ आणि विलायची पावडर टाकलेली आहे. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाण्याने जसं कणिक मिळतो त्या पद्धतीने आपण हे मळून घ्यायचं आहे. छान घट्टसर असा याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. या पद्धतीने छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. थोडंसं वरून मी तूप लावून घेत आहे त्याला. अर्धा चम्मच थोडंसं तूप लावल्याच्या नंतर तूप लावून छान आपण मळून घेणार आहे. आणखी एकदा छान मळून घ्यायचं आहे. आणि आता चंपाकळी बनवायला सुरुवात करूया. तर असा छोटासा गोळा घेतलेला आहे मी, जसा पुरीसाठी घेतो त्यापेक्षाही थोडासा लहानच आहे. तर पुरीसारखा आपण याला लाटून घेणार आहे. पातळ लाटायचं आहे आणि दोन्ही बाजूनी जागा सोडून द्यायची आणि मधामध्ये मधामध्ये छान असे कट्स मारून घ्यायचे आहे जवळजवळ. बघा, या पद्धतीने असं करून घ्यायचं आहे आणि त्याला दोन्ही साईड पकडून रोल करायचं आहे आपल्याला. हे असं मोकळं करून घ्यायचं. पदर छान खुलल्या गेले पाहिजे म्हणून छान मोकळं करून घेतलेलं आहे आणि त्याला दोन्ही साईडनी या पद्धतीने गुंडाळून घ्यायचं आहे. तर बघा, तुम्ही ह्या पद्धतीने असंही ठेवू शकता. आपण याला कळीचा शेप देऊन राहिलेलो आहोत. तर असं मधामध्ये मधामधून काढून घ्यायचं त्याला आणि थोडं आरामात करायचं आहे. या पद्धतीने करायचं आणि हे बघा, आपलं हे चंपाकळी या पद्धतीने करून घ्यायची आहे. तर सर्व आपण याच पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला जागा ठेवून मधामध्ये जवळजवळ असे कट्स मारून घ्यायचे, फोल्ड करून घ्यायचं आहे. दोन्ही कोणते पकडून आपण त्याला फोल्ड करून घ्यायचं आहे दोन्ही साईडला.
या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आणि मधामध्ये दाबून घ्यायचं दोन्ही साईडने आणि मधामध्ये थोडीशी जागा मोकळी करून घ्यायचं आणि त्याच्या मधामधून हे असं काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला सर्व चंपाकळी तयार करून घ्यायचे आहे. तळल्यानंतर सर्व पदर वेगवेगळे होतात, छान दिसतात. या पद्धतीने करून घ्यायचं आहे आपल्याला आणि याच पद्धतीने आपण सर्व तयार करून घेणार आहोत. सर्व चंपाकळ्या तयार करून घेणार आहोत. तर आता तयार आहे आपले हे. तर तळण्यासाठी तेल गरम केलेलं आहे, छान कडकडीत असं तेल गरम केलेलं आहे आणि एक एक करून त्याच्यामध्ये आपण तळून घ्यायचं आहे. मंद आचेवरती तळायचं आहे, मंद गॅसवर तळायचं आहे. एकदम तेल छान गरम होऊ द्यायचं आणि नंतर टाकल्याच्या नंतर गॅस एकदम कमी करून मंद आचेवरती हळूहळू छान तळून घ्यायचं आहे. नाहीतर मैदा आहे, शिजायला वेळ लागतो. तर या पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचं आहे. मंद आचेवरती छान कुरकुरीत असं तळून घ्यायचं आहे. तर आता ह्या पद्धतीने तळून आता आपण एका चाळणीत काढून घेणार आहोत आणि सर्व याच पद्धतीने तळून घ्यायचे आहे आपल्याला. तळल्याच्या नंतर आपण हे सर्व एका साईडला ठेवून द्यायचं. याच पद्धतीने आपण तळून घ्यायचं आहे. बघा किती मस्त अशा मोकळ्या झालेल्या आहेत. तर आपला चंपाकळी हे तयार आहे. तुम्ही ह्या पद्धतीने म्हणजे असंही खाऊ शकता हे, पण आता आपण याला पाकात टाकणार आहोत. तर त्यासाठी एक ग्लास साखर घेतलेली आहे आणि थोडं पाणी टाकून साखर छान विरघळून त्याचा पाक बनवून घ्यायचा आहे. साखर विरघळेपर्यंत चमच्याने ढवळत राहायचं आहे. थोडासा निंबाचा रस टाकायचा आहे, कारण की आपल्याला पाक असा क्रिस्टल नाही पकडला पाहिजे, म्हणजे साखर अशी जमली नाही पाहिजे, म्हणून आपण थोडासा निंबू टाकलेला आहे. आणि पाक या पद्धतीने छान उकळून घ्यायचा आहे. जसा लाडवाचा पाक असतो त्या पद्धतीने आपल्याला पाक बनवायचा आहे. तर मी असं पाणी घेत असते आणि त्यामध्ये पाक टाकून बघत असते. पाक खाली जाऊन बस बसला की समजायचा हा पाक आपला तयार आहे. ह्याच्यापेक्षा जास्त कडक आपल्याला पाक नाही पाहिजे आहे. तर पाक उतरवून घेतला आणि त्यामध्ये चंपाकळी बुडवून घ्यायची आहे. एक एक करून या पद्धतीने आपण बुडवून काढून घ्यायची, लगेच काढून घ्यायची, जास्त वेळ ठेवायचं नाही आहे. टाकलं की दोन्ही बाजूनी अलटीपलटी करून त्याला दोन्ही बाजूनी पाक लागला की काढून घ्यायचा आहे या पद्धतीने. खायला खूप मस्त अशी ही चंपाकळी तयार होते. खूपच छान, खूप टेस्टी अशी ही चमका चंपाकळी झालेली आहे. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. खूप मस्त अशी ही स्वीट डिश आपली गोड चंपाकळी तयार झालेली आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बघा हे एवढं तयार झालेलं आहे. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तयार आहे आपली चंपाकळी.